नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सध्या रामायण महाभारतावर आधारित अनेक चित्रपट बनू लागले आहेत. आदिपुरुषला अपेक्षित यश मिळाले नसले तरी चित्रपटाची कथा व संवादबाबत वाद झाले असले तरी पौराणिक कथानावर आधारित चित्रपट बनण्याचा ट्रेंड कमी झाला नाही. असे अनेक बिग बजेट चित्रपट सध्या बनत आहेत. त्यापैकी एक चित्रपट आता शाहिद कपूरच्याही हाती लागला आहे. या चित्रपटात शाहिद कपूर अश्वत्थामाच्या भूमिकेत दिसून येईल. कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा हा लाडका मुलगा. युद्धात पित्याला कपटाने मारल्याने चिडलेल्या अश्वत्थामाने शिवाराधना करून विशेष बळ मिळवले आणि रात्रीच्या वेळी द्रौपदीच्या मुलांची व पांडव सेनेतील अनेकांची ते गाफील असताना हत्या केली. पांडवांचा वंश अभिमन्यूची पत्नी उत्तरेच्या गर्भात परीक्षिताच्या रूपाने वाढत होता. त्यालाही ब्रह्मास्त्राने नष्ट करण्याचा प्रयत्न अश्वत्थामाने केला. त्यामुळे श्रीकृष्णाने त्याच्या कपाळावरचा मणी काढून घेतला आणि त्याला हजारो वर्षे जिवंत राहून एकाकी भटकत राहण्याचा शाप दिला. अजूनही ashwasttama नर्मदेकाठी असलेल्या शूलपाणीच्या जंगलात व अन्यत्र फिरत असतो अशी वदंता आहे. शाहिदला या अश्वत्थामाच्या भूमिकेची ऑफर देण्यात आली आणि त्याने ती स्वीकारली असल्याचे वृत्त आहे. या भूमिकेसाठी शाहिदने इंटेन्स वर्कआउट करण्यास सुरुवात केली आहे. चित्रपटात अर्थातच VFXचा मोठा वापर होणार आहे. चित्रपटाचे शूटिंग पुढील वर्षी ऑगस्टमध्ये सुरू होईल. वाशू भगनानी आणि जॅकी भगनानी या चित्रपटाचे निर्माते आहेत. यापूर्वी शाहिद ब्लडी डॅडी या OTT चित्रपटात तसेच फर्जी या वेब सिरीजमध्ये दिसला होता.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywoodबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.